कडधान्याच्या भाजीसाठी किंवा आमटीसाठी वाटण तयार नाही तरीही कडधान्याची, चवळीची असो, हरभऱ्याची असो किंवा इतर कोणत्याही कडधान्याची भाजी दाटसर रस्सा असलेली कशी बनवायची त्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने वाटण आपण तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आता सगळ्यात अगोदर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटा टोमॅटो, एक छोटा कांदा, आलं लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर घेतली, थोडंसं खोबरं आणि सोबतच थोडेसे साधारण छोटा चमचा भरून शेंगदाणे घेतलेत. आता हे सगळं आपण मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. सगळं साहित्य कच्चंच घेतलं होतं, त्यामुळे झटपट पद्धतीचं वाटण इथे तयार आहे. आता कुकरमध्ये तेल घ्यायचं आहे. एक मोठा चमचा मी तेल घेतले, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि तयार केलेलं जे वाटण आहे ते आता आपल्याला यामध्ये टाकायचे. बऱ्याच वेळेला आपल्याला वाटण बनवण्यासाठी वेळ नसतो, अशा वेळेला अशा पद्धतीचं जर तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने वाटण बनवलात तर कुठलीही रस्सा भाजी तुम्ही बनवू शकता. फक्त कडधान्याचीच नाही तर इतर कोणत्याही रस्सा भाजीसाठी देखील तुम्ही हे वाटण वापरू शकता. आता आपल्याला काय करायचं की हे जे वाटण आहे ते आपलं आपण कच्चं वाटून घेतलं आहे, त्यामुळे फोडणीमध्ये थोडंसं जास्त वेळ परतून घ्यायचे. मध्यम गॅसवर मी चार ते पाच मिनिटं परतून घेतले. आता त्यामध्ये आपण मसाल्याचे पदार्थ टाकणार आहोत. त्यासाठी मीठ टाकले, लाल तिखट आवडीप्रमाणे, हळद टाकून घ्यायचं, एक छोटा चमचा धने पावडर आणि एक छोटा चमचा गरम मसाला टाकला आहे. आता हे मसाले देखील पूर्ण या फोडणीमध्ये परतून घेऊया. त्यानंतर इथे मी रात्री चवळी भिजू घातली होती, ती चवळी आता यामध्ये टाकून घेणार आहे. भिजवलेले कडधान्य जेव्हा आपण भाजीसाठी वापरतो किंवा आमटीसाठी वापरतो त्यावेळेला ज्या वेळेला भाजी बनवायची त्यावेळेला दोन वेळेस ते स्वच्छ धुवून घ्यावेत, म्हणजे त्याचा उग्रवास येत नाही. आता ही चवळी यामध्ये सर्व मसाल्यामध्ये व्यवस्थित दोन मिनिटं परतून घेणार आहे. साधारण दोन मिनिटं परतून झाल्यावर यावर आपल्याला एक प्लेट ठेवायची, झाकून ठेवू आणि सोबतच बाजूला मी गरम पाणी करून घेतलं आहे. अशा पद्धतीने जर झाकण ठेवून आपण ही चवळी वाफवून घेतली पाणी टाकण्याच्या अगोदर तर ते मसाले जे आहेत या चवळीमध्ये छान मुरतात, भाजी अगदी छान चविष्ट लागते. आता यात गरम पाणी टाकून घ्यायचं आणि एक उकळी येऊ द्यायची. भाजीला उकळी आली की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि कुकरला झाकण लावून मध्यम गॅसवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या.
इथे मी बारीक चवळी घेतली आहे, त्यामुळे कुकरच्या दोनच शिट्ट्या होऊ दिल्या आहेत आणि हवा गेली की झाकण काढून बघितलं आहे. हे बघा, मस्त चमचमीत आणि एकदम खमंग अशी इथे आपली ही चवळीची रस्सा भाजी सोप्या पद्धतीने वाटण करून तयार आहे. आता ही सध्या भाजी जी आहे ती पातळ वाटत आहे, पण थोड्या वेळाने जशी ही थंड होईल तशी थोडीशी दाटसर याचा रस्सा बनतो. त्यामुळे जर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही परत एखादी वाटी गरम पाणी टाकून परत एकदा तिला उकळी येऊ दिली तरी चालेल. तर तयार आहे आपली इथं सोप्यातल्या सोप्या पद्धतीने वाटण करून चवळीची रस्सा भाजी. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्रकारची कडधान्याची भाजी बनवू शकता. अगदी आयत्या वेळेला झटपट पद्धतीचं वाटण इथे तयार होतं. चला तर मग recipe कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. recipe आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.